घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ. गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ: म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे 9421567494. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माणखटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी आज अपघातात ठार झालेल्या युवकांच्या मगर कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सांत्वन करताना शक्य तेवढी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. शनिवारी सकाळी आमदार जयकुमार गोरे यांच्याबरोबर असणाऱ्या एका वाहनाचा अपघात होऊन शेरवाडी बिदाल, तालुका माण येथील रणजित राजेंद्र मगर आणि अनिकेत नितीन मगर या दोघांचा मृत्यू झाला होता. त्यावेळीही आमदार जयकुमार गोरे स्वतः रुग्णालयात हजर होते. ही घटना घडल्यापासून त्यांनी स्वतः कोणत्याही प्रशासकीय कामात हस्तक्षेप न करता सहकार्याचे धोरण घेतले. त्यानंतर आज दुसऱ्याच दिवशी मगर कुटुंबियांना भेट दिली. त्यांना त्यांच्या भावना जाणून घेतल्या. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. माझ्याकडून जे सहकार्य करता येईल ते केले जाईल. या कुटुंबाला मी वाऱ्यावर सोडणार नाही, अशा प्रकारचे सांत्वन करून कुटुंबाला आधार दिला. यावेळी अंकुश गोरे, शिवाजीराव जगदाळे, प्रताप भोसले, सिद्धार्थ गुंडगे, सोमनाथ भोसले, विठ्ठल भोसले, हरिभाऊ जगदाळे, बुवा नागरे, सरपंच प्रमोद जगदाळे उपस्थित होते. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अभय जगताप यांनीही मगर कुटुंबियांची भेट घेतली. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.